क्रांतिकारी विचारवंत भगवती चरण वोहरा, लेखक श्री शिरीष चिटणीस. अठ्ठावीस मे एकोणीसशे तीस रोजी वयाच्या फक्त सव्वीसाव्या वर्षी बॉम्बची तपासणी करताना त्यामध्ये जबरदस्त स्फोट झाला आणि भगवती चरण वोहरा हे स्वातंत्र्यलढ्यातील महत्त्वाचे स्वातंत्र्यसेनानी शहीद झाले. त्यांच्या मृत्यूमुळे चंद्रशेखर आझाद म्हणाले की त्यांचा उजवा हात कापला गेला आहे. तुरुंगात असलेले भगतसिंग म्हणाले, आमचे तुच्छ बलिदान त्या साखळीची एक कडी आहे ज्याचे सौंदर्य कॉम्रेड भगवती चरण वोहराच्या दुःखद पण गौरवपूर्ण बलिदानाने निखळले आहे. भगवती चरण वोहरा हे हिंदुस्तान समाजवादी प्रजातंत्र सेना पार्टीचे सदस्य आणि भगतसिंग सोबत एक प्रमुख सिद्धांतकार होते. त्यांना अटक करण्यासाठी ब्रिटिश ब्रिटिश पोलिसांनी जंगजंग पछाडले, पण ते त्यांना अटक करू शकले नाहीत. काकोरी कांड किंवा सँडर्सची हत्या, प्रत्येक वेळी भगवती चरण आरोपी बनले. व्हॉइसरॉय लॉर्ड आयर्विन यांची ट्रेन बॉम्बने उडवण्याच्या प्रयत्नातही ते प्रमुख आरोपी होते. त्यांना अटक झाली असती तर त्यांची फाशी निश्चित होती. भगवती चरण वोहरा यांचे जीवन भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक प्रेरणादायी अध्याय आहे. जेव्हा महात्मा गांधींनी the cult of बम या लेखाद्वारे क्रांतिकारी गतिविधींची निंदा केली, तेव्हा चंद्रशेखर आझाद आणि भगतसिंगांच्या सल्ल्यानुसार भगवती चरण वोहरा यांनी the philosophy of बम नावाचा लेख लिहून आपली बौद्धिक प्रतिभा दाखवली. हा लेख भारतीय तरुणांमध्ये खूप लोकप्रिय झाला होता. मला अशा रीतीने मरायचे आहे की कोणालाही याची माहिती होऊ नये आणि अश्रू सांडू नयेत, असे ते कायम म्हणत. या भविष्यसूचक शब्दांचीच त्यांच्या सर्व मित्रपरिवाराला आठवण होत असे. क्रांतिकारी विचारवंत, संघटनकर्ता, वक्ता, प्रचारक इत्यादी म्हणून भगवतीचरण सतत स्मरणात राहतात. यासोबतच आदर्शप्रती त्यांची अगाध निष्ठा, सुखदुःखांची पर्वा न करता सततच्या निर्धारित मार्गावर पुढे जाण्याचे त्यांचे धैर्य यासारखे त्यांचे वैयक्तिक गुण प्रत्येकाला त्यांच्याकडे आकर्षित करतात. भगतसिंग पर्वात धरपकडीचे जे सत्र सुरू झाले त्यात हिंदुस्तान समाजवादी प्रजातंत्र सेना संघटनेचे बहुतेक महत्त्वाचे कार्यकर्ते आणि विशेषतः सुखदेवसारखी संघटना कुशल व्यक्तिमत्वेही अटक झाल्यामुळे या संघटनेचे सेनापती चंद्रशेखर आझाद यांनी संघटनेचे पुनर्संघटन करून भगवती चरण वोहरा व यशपाल सिंग यांच्यावर संघटनेच्या कार्याचा विशेष भार सोपवला होता. भगवती चरण वोहरा यांच्या धर्मपत्नी दुर्गादेवी याही त्यांच्याबरोबर प्रत्यक्ष क्रांतिकार्यात पूर्वीपासून सहभाग घेऊ लागल्या होत्या. सुखदेव आणि इतरांच्या धरपकडीनंतर भगवती चरण गुप्त होऊन कलकत्त्यात अज्ञातवासात राहून क्रांतिकारी यशपाल सिंग यांच्यासह पुढे नेत होते.
कलकत्त्याच्या पुढाऱ्यांची गूढमय वागणूक बघून ते दोघेही आपल्या कार्यक्षेत्रात येऊन बॉम्बनिर्मिती आणि इतर कार्य करीत राहिले. जम्मू येथे त्यांनी यशपाल सिंग यांनी संशोधिलेल्या नव्या बॉम्बचा आविष्कार केला, पण स्फोट मोठ्या धडाक्याने होऊनही प्रत्यक्ष परिणामाच्या दृष्टीने तो य दृष्टीने तो अयशस्वी आहे असे आढळून आले. त्यानंतर हतोत्साह न होता अधिक भयानक विस्फोटक पदार्थासाठी आवश्यक ते पिक्रिक ॲसिड तयार करण्याची विशेष प्रक्रिया त्यांनी लाहोरच्या सरकारी कॉलेजचे रसायनशास्त्राचे तत्कालीन प्राध्यापक श्री देवदत्त शर्मा यांच्याकडून हस्तगत केली. या गोष्टीचे विशे विशेषज्ञ यतींद्रनाथ दास, सुखदेव आणि शिववर्मा हे अटकेत असल्यामुळे पुन्हा नव्याने सिद्धता करणे भाग होते. बॉम्बला आवश्यक त्या पदार्थाच्या सिद्धतेची विद्या हस्तगत होताच इतर लहान लहान कर्मे हाती घेण्याऐवजी विशिष्ट राजसत्तेचा, या देशातील सर्वश्रेष्ठ प्रतिनिधी जो व्हॉइसरॉय, त्यालाच त्याच्या गाडीसहित मारण्याची योजना आखण्यात आली. त्यामध्ये बॉम्बस्फोट झाला, पण व्हॉइसरॉय लॉर्ड आयर्विन वाचला. भगवतीचरण वोहरा यांच्या दोन मोठ्या कारवाया यशस्वी झाल्या नसत्या तर भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा इतिहास काहीसा वेगळा असता. भगवतीचरण वोहरा वैचारिक वैचारिकदृष्ट्या अत्यंत परिपक्व असल्याने क्रांतिकारी कर्मात तसेच प्रत्येक वैचारिक वैचारिक लेखनात भगतसिंग यांच्यासोबत त्यांची जुगलबंदी होती. एक लिहिता तर दुसरा त्यांना दुरुस्त करतो असे घडायचे. नौजवान भारत सभा याचे किंवा हिंदुस्तान समाजवादी पज प्रजातंत्र सेना याचे घोषणापत्र असो, भगतसिंग आणि भगवतीचरण यांनीच लिहिले होते. भगवतीचरण वोहरा हे भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक अप्रतिम व्यक्तिमत्व होते. ते केवळ क्रांतिकारी नव्हते, तर एक विचारवंत संघटक आणि लेखक देखील होते. त्यांच्या वैचारिक सं योगदानाने भारतीय क्रांतिकारी चळवळीला एक दिशा दिली. त्यांचे जीवन आणि कार्य आजही प्रेरणादायी आहे. भगवतीचरण वोहरा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे तीन रोजी लाहोरमध्ये झाला. त्यांचे त्यांचे वडील शिवचरण वोहरा हे रेल्वेचे उच्च अधिकारी होते. शिवचरण वोहरा यांना इंग्रजी शासनाशी असलेल्या प्रामाणिक कर्तव्य करण्यामुळे रायबहादूर या पदाने सन्मानित करण्यात आले होते. पंधरा वर्षे वय असताना एकोणीसशे अठरामध्ये भगवतीचरण वोहरा यांचे अकरा वर्षीय दुर्गादेवी यांच्याशी विवाह करून देण्यात आला. एकोणीसशे एकोणीसमध्ये झालेल्या जालियनवाला बाग हत्याकांडाचा परिणाम त्यांच्यावर झाला आणि त्यांनी राष्ट्रवादी आंदोलनात उतरण्याचा वयाच्या सोळाव्या वर्षी निश्चय केला. पहिल्यापासूनच आधुनिक विचारसरणीचे असल्याने त्यांनी दुर्गादेवी या आपल्या पत्नीस पुढील शिक्षण घेण्यासाठी चालना दिली होती. एकोणीसशे एकवीस साली महात्मा गांधी यांच्या आवाहनावर शिक्षण सोडून ते असहकार आंदोलनात सामील झाले. चौरी चौरा हत्याकांडाच्या वेळी अचानक महात्मा गांधींनी असहकार आंदोलन मागे घेतल्याने त्यांनी आपले शिक्षण पुन्हा सुरू केले. लाहोर येथील लाला लजपतराय यांनी भारतीय विद्यार्थ्यांसाठी चालू केलेल्या लाहोर नॅशनल कॉलेजमध्ये ते दाखल झाले. या ठिकाणी त्यांची प्रोफेसर जयचंद्र विद्यालंकार यांच्याशी ओळख वाढली, जे गुप्त क्रांतिकारी संघटना हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनचे सदस्य होते. त्यांच्यामुळे भगवतीचरण यांना क्रांतिकारी आंदोलनाची माहिती मिळाली. याच कॉलेजमध्ये त्यांची भगतसिंग, सुखदेव, यशपाल यांची इतरांची भेट गाठभेट झाली.
जे सर्व एक विचारांचे होते. या सर्वांनी मिळून कॉलेजमध्ये शिक्षणाच्या काळात रशियन क्रांतिकारकांकडून प्रेरणा घेत विद्यार्थ्यांचे एक अभ्यास मंडळ स्थापन केले, ज्यामध्ये जगातील क्रांतिकारकांच्या विविध विचारसरणीचा आणि कार्यकर्तृत्वाचा आढावा घेतला जात असे. याच ठिकाणी या सर्वांचा स्वातंत्र्य लढ्यासाठी व्यापक वैचारिक दृष्टिकोन तयार झाला. एकोणीसशे सव्वीसमध्ये भगवतीचरण वोहरा आणि भगतसिंग यांनी नौजवान भारत सभेची स्थापना केली. या संघटनेचे प्रचार सचिव म्हणून भगवतीचरण यांची निवड करण्यात आली होती. या संघटनेचे घोषणापत्रही त्यांनीच तयार केले होते. एकोणीसशे सत्तावीसमध्ये भगवतीचरण यांनी लाहोर छात्र संघाच्या संघटनासाठी मोठी भूमिका बजावली होती. त्यानंतर भगतसिंग यांच्याबरोबर हिंदुस्तान समाजवादी प्रजातंत्र सेना या संघटनेच्या स्थापनेपासून म्हणजे आठ नऊ सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावीसपासून त्यांनी काम करण्यास सुरुवात केली. या संघटनेच्या घोषणापत्र तयार करण्याची जबाबदारी भगतसिंग यांच्याबरोबर त्यांनी पार पाडली. याच काळात त्यांनी पंजाबमधील युवकांसाठी छोटे निबंध, पुस्तके, संवादासाठी विविध माध्यमातून संबंध प्रस्थापित केले. यामधील मेसेज ऑफ इंडिया हा निबंध त्यांचा विशेष गाजला. एकोणीसशे अठ्ठावीस साली सायमन कमिशन भारतात आले. या कमिशनवर बहिष्काराची मोठी लाट भारतवर्षात उसळली. या कमिशनच्या गाडीवर हिंदुस्तान समाजवादी प्रजातंत्र सेनेने बॉम्ब टाकावा आणि ती उडवून लावावी यासाठी बंगालमधून यतींद्रनाथ दास यांना पाचारण करण्यात आले, पण पैशाच्या अनुपलब्धतेमुळे बॉम्ब तयार करणे शक्य झाले नाही. वीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी सायमन कमिशन हे धिक्काराच्या आरोळ्यांचे पसायदान घेत पंजाब प्रांताची राजधानी लाहोर येथे धडकले. त्याविरुद्ध वीस ऑक्टोबर रोजी लाला लजपतराय यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मिरवणूक निघाली. यामध्ये हिस्प्रसचे नेते मिरवणुकीत होतेच. या मिरवणुकीवर लाठी हल्ला झाला आणि लाला लजपतराय यांच्यावर लक्षपूर्वक हल्ला पोलीस सुप्रिटेंडेंट स्कॉटने डी एस पी सँडर्स यांच्या माध्यमातून केला. सुखदेव, भगवतीचरण आणि यशपाल त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी लाला लजपतराय यांना वाचवण्याचा खूप प्रयत्न केला. या हल्ल्यानंतर जखमी अवस्थेतही मोर्चा विसर्जित करून लाला लजपतराय यांनी सायंकाळी मोठी सभा घेतली आणि या हल्ल्यामुळे ब्रिटिश शासन भारतातून विलयाला जाईल असे भाकीत केले. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी मारहाणीमुळे लालाजींचे निधन झाले. लाख दीड लाख लोकांनी अंत्ययात्रा काढीत हिंदू, मुसलमान, शीख समुदायांनी शासनाचा निषेध करत घृणा व्यक्त केली. रात्रभर लालाजींच्या जळत्या चितेजवळ भगवतीचरण आणि यशपाल या क्रांतिकारकांनी पहारा दिला आणि इथेच लालाजींच्या आहुतीची बाब लक्षात घेऊन स्कॉट आणि सँडर्सची हत्येचा निश्चय करण्यात येऊन सूड उगवण्याचा निर्णय घेण्यात आला. सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी सँडर्सची हत्या करण्यात आली. चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू यांनी आणि इतरांनी मदत केलेल्या हत्येनंतर लाहोरमधून त्यांना दुसरीकडे जाणे गरजेचे होते. चंद्रशेखर आझाद यांनी मथुरेला जाणाऱ्या काही वृद्ध यात्रेकरूंचा एक जथ्था तयार केला आणि स्वतः त्याचे पुरोहित होऊन लाहोर सोडण्यात यश मिळवले.
भगतसिंग हे शीख असल्याने ओळखू नये म्हणून त्यांनी केस इंग्रजी पद्धतीने कापून घेतले. पाश्चात्य वळणाचा साहेबाचा वेश भगतसिंग यांनी धारण करून प्रगत भगवतीचरण वोहरा यांची पत्नी दुर्गादेवी यांना त्यांची पत्नी असा देखावा करून तसेच दुर्गादेवींचा तीन वर्षाचा मुलगा शचींद्रकुमार यालाही बरोबर घेऊन लखनौ स्टेशनवरून कलकत्त्याला प्रयाण केले. भगवतीचरण कलकत्त्यालाच अज्ञातवासात क्रांतिकारी सुशीलादेवी यांच्याकडे राहत होते. कलकत्त्यातून हिंदप्रेसचे काम भगतसिंग आणि भगवतीचरण यांनी चालू केले. सँडर्स हत्येने या संघटनेचे वजन वाढले. आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी जनमत ठोकरून आपल्या विशेषाधिकाराचा वापर करून दोन बिले गव्हर्नर मंजूर करणार होते. भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी असेंब्लीत बॉम्ब फेकून पळून जाण्याची संधी साधूनही संधी असूनही संघटनेचे महत्त्व भारतभर समजण्यासाठी स्वतःला अटक करून घेतली. या कामगिरीवर जात असताना दुर्गादेवी वोहरा यांनी आपला हात कट करून रक्ताचा टिळा भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांना विजयी होण्यासाठी लावला होता. भगवतीचरण वोहरा यांचाही या कटात सहभाग होता. तेवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी दिल्ली आग्रा रेल्वे मार्गावर व्हॉइसरॉय लॉर्ड आयर्विन यांची स्पेशल ट्रेन उडवण्याची कारवाई करण्यासाठी भगवतीचरण आणि यशपाल यांनी महिनाभर चांगली तयारी केली होती. त्यांना ट्रेनच्या खाली बॉम्बचा स्फोट करण्यात यश मिळाले होते. स्फोटामुळे ट्रेनचा खाना बनविणारा डबा उडाला, पण व्हॉइसरॉय थोडक्यात बचावला. त्यामुळे बॉम्ब बनवण्यात भगवतीचरण आणि यशपाल यांना यश मिळवल्याचे सिद्ध झाले. त्यामुळे चंद्रशेखर आझाद यांच्यासह सर्वजण आनंदी झाले. जेलमध्ये असणाऱ्या भगतसिंग आणि इतरांना सोडवण्यासाठी बॉम्बचा उपयोग करण्याचे भगवतीचरण वोहरा यांचे ध्येय होते. अनेक क्रांतिकारकांना अटक झाल्यावरही भगवतीचरण अटक टाळण्यात यशस्वी झाले होते. भगतसिंग आणि इतर क्रांतिकारकांना तुरुंगातून पळून जाण्यासाठी ते एक धाडसी योजना आखण्यात सहभागी होते. त्यासाठी काही बॉम्बची चाचणी आवश्यक होती. यशपाल यांनी तयार केलेल्या बॉम्बची तपासणी करण्यासाठी त्यांची वाट न बघता केलेला मसाला बॉम्बच्या कव्हरमध्ये भरून भगवतीचरण हे सुखदेव राज उर्फ वैशंपायन यांना घेऊन रावीच्या किनारी असलेल्या जंगलात टेस्ट करण्यासाठी गेले. सुखदेव राज यास लांब थांबून बॉम्बची पिन काढून ते फेकण्यासाठी भगवतीचरण यांनी प्रयत्न करीत असतानाच बॉम्बचा स्फोट होऊन त्या ठिकाणी जखमी अवस्थेत त्यांना वीरमरण आले. जखमी अवस्थेतही त्यांनी सुखदेवराज यास सांगितले, माझ्या मृत्यूनंतरही भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांना तुरुंगातून सोडवा. अटक झाली असती तर फाशीच मिळाली असती. अशा वीर भगवतीचरण या स्वातंत्र्ययोद्ध्यास हातातच बॉम्ब फुटल्याने वीरमरण आले. अशा स्वातंत्र्ययोद्ध्यांमुळेच आज आपण स्वातंत्र्य उपभोगत आहोत. लेखक शिरीष चिटणीस.